बारामतीत बँकेचे मॅनेजर शिवशंकर मित्रा यांनी कामाच्या ताणाला कंटाळून आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्यांनी चिठ्ठी लिहून डोळ्याचं दानही नमूद केलं होतं. अतिरिक्त कामाच्या दबावाला कंटाळून मॅनेजरनं बँकेतच गळफास घेत आत्महत्या केली आहे. ही धक्कादायक घटना बारामती शहरातील भिगवण परिसरात घडली असून मृत कर्मचारी बँक ऑफ बडोदामध्ये मुख्य प्रबंधक या पदावर कार्यरत होते. त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी सुसाईड नोट लिहिली होती. यात त्यांनी कामाचा तणाव असह्य झाल्याचं नमूद केलं आहे. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. शिवशंकर मित्रा असे मृत कर्मचाऱ्याचे नाव असून ते बारामती शहरातील भिगवण परिसरातील रहिवासी होते. बँक ऑफ बडोदामध्ये मॅनेजर या पदावर कार्यरत होते. गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्यावर कामाचा दबाव वाढला होता. कामाचा तणाव त्यांना असह्य झाला. बँकेच्या अतिरिक्त दबावाला कंटाळून त्यांनी आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. गुरुवारी मध्यरात्री शिवशंकर यांनी बँकेतच गळफास लावून आयुष्य संपवलं. त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी एक सुसाईड नोट लिहून ठेवली होती. यात त्यांनी कामाच्या अतिरिक्त दबावाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं नमूद केलं. तसेच यासाठी कोणालाही जबाबदार धरू नये असंही त्यांनी म्हटलं आहे. या चिठ्ठीत त्यांनी पत्नीची माफी मागितली आहे. मित्रा यांनी स्वेच्छानिवृत्तीची मागणी केली होती. बँकेच्या कामाचा ताण त्यांना असह्य झाला होता. शेवटी याच त्रासाला कंटाळून त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. मृत्यूनंतर आपले डोळे दान करावेत असेही त्यांनी चिठ्ठीमध्ये नमूद केले होते. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.